संजय जगताप यांच्या प्रचार पदयात्रेला दत्तनगर आंबेगाव परिसरात उत्स्फूर्त प्रतिसाद. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय जगताप यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रेस आंबेगाव, दत्तनगर, जांभूळवाडी येथील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या पदयात्रेची सुरुवात दत्तनगर चौक सिद्धिविनायक मंदिर येथून करण्यात आली. Siddhivinayak society, Vivo Sarovar society, Jambhulwadi road आदी परिसरांमधूनही प्रचार पदयात्रा काढण्यात आली. यावेळी आंबेगाव दत्तनगर परिसरातील सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे दिग्गज नेते उपस्थित होते.
निश्चितपणे प्रतिसाद खूप चांगला आहे आणि आमच्या वतीने म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीने खूप चांगली कामं केली आहेत. खासदार सुप्रियाताई सुळे असतील, आदरणीय कोंडेताई या ठिकाणी आहेत, थोरवेताई आहेत, आदरणीय दीपकरावजी आहेत, सुधीर भाऊ आहेत, सगळी मंडळी सगळ्या मंडळी आम्ही महाविकास आघाडी घट्टपणे एकत्रित काम करतोय आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच या भागामध्ये विकास कामं झाली आहेत आणि लोकांचाही सर्वसामान्य माणसांचा प्रतिसाद हा शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांशी, राहुलजी गांधींच्या विचारांशी आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विचारांशी आणि केजरीवाल साहेबांचं आपचं काम ह्या सगळ्या घटक पक्षांच्या बरोबर सर्वसामान्य नागरिक आहे.
खरं तर नागरिकांना काय आवाहन कराल परिसरातल्या मतदार?
नागरिकांना एकच आव्हान करेल, आपण बघितलं असेल 2014 पासून खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या शहरीकरणाचं बकालीकरण करण्याचं काम सरकारने केलं. मधल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये महाविकास आघाडीने काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोविडच्या काळामध्ये त्या ठिकाणी आम्हाला काही पॉलिसीज किंवा गोष्टी करता आल्या नाही. परंतु निश्चितपणे एक सांगतो, राहण्यायोग्य शहर बनवण्याचं काम हे निश्चितपणे कोण करू शकतं तर ते केवळ आणि केवळ महाविकास आघाडी करू शकतं आणि यासाठीच नागरिकांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहावं, माझ्या पाठीशी उभं राहावं.
माझी पत्नी या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 40 असेल किंवा 42 असेल या परिसरामध्ये काम करत असताना ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येत होत्या या भागामध्ये पुणे महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये 14 प्रकल्प करण्याचं काम एक महिला प्रतिनिधी म्हणून तिने केले आणि ते करत असताना मग त्याच्यामध्ये वॉटर टँक असतील, बॅडमिंटन कोर्ट असेल, गार्डन असतील, भाजी मंडई असेल, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र असेल, अशा प्रकारचं स्मशानभूमी अत्याधुनिक पद्धतीची असेल, हे काम करत असताना ज्या ज्या वेळेस मला अडचणी आल्या त्या त्यावेळेस आमचे आमदार, लोकप्रिय आमदार संजयजी जगताप सर असतील, खासदार सुप्रियाताई सुळे असतील, यांनी मोलाचं सहकार्य करून त्या अडचणी सोडवण्याचं काम केलं.
पुढच्याही कालावधीमध्ये आपल्याला हेच आमदार उद्याच्या काळामध्ये आपल्या भागातील चांगल्या समस्या सोडवण्यासाठी ज्याप्रमाणे मागच्या भागामध्ये त्यांनी अतिशय चांगलं काम केलं, त्याचप्रमाणे पुढच्या 5 वर्षामध्ये अतिशय ठळक काम करण्यासाठी आपल्याला हे आमदार पुन्हा आपल्याला पाहिजेत आणि ते 100% येतील असा मी विश्वास देतो. मागच्यापेक्षा जास्त मताधिक्याने पुरंदर हवेलीमध्ये आपले आमदार निवडून येते एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि माझ्या भागातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी आव्हान करतो की 4 नंबरचं बटन दाबून पंजाच्या समोर बटन प्रचंड बहुमताने संजय जगताप सरांना निवडून द्यायचे. धन्यवाद.
महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी माननीय संजयजी जगताप यांच्या प्रचारार्थ आलेलो आहोत आणि परत आपण त्यांना एकदा निवडून द्यायचे. आणि मी जेव्हा नगरसेविका होते त्यावेळेला दादांनी आम्हाला भरपूर सहकार्य करून जरी एका पक्षाचे नसलो आणि आमचे उमेदवार होते, आमदार होते विजयबापू शिवतारे, त्यांच्या माध्यमातून जी जी कामं सांगितली होती ती कुठलीही कामं झाली नाहीत. आत्ता या भागाला जे पाणी आलेलं आहे ते 10 कोटीची पाण्याची लाईन मी नगरसेवक असताना टाकलेली, 80 कोटीची लाईन वरती टाकलेली, त्यामुळे हायवेपर्यंत सच्चाई माता वाघजाई नगर या भागातली भरपूर लोकांना पाण्याची चांगली सुविधा झाली आहे आणि जगताप साहेबांच्या आमदारांच्या माध्यमातून वाघजाई नगरसारखे आणि बाकीचे रस्ते पूर्ण झाले.
2 पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री संजयजी जगताप सर यांना 20 नोव्हेंबर 2024 रोजी त्यांच्या चिन्हासमोरील पंजाच्या बटनासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे. सरांचं काम सांगण्याचं प्रयत्नशील असतात, तर मी सर्व नागरिकांना विनंती करते की बहुमताने आपण ह्या ठिकाणी आज सरांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करूयात. धन्यवाद.
आंबेगावकर निष्ठेला आणि स्वाभिमानाला या ठिकाणी मतदान करणार आहेत. दोन गद्दारांविरुद्ध एक निष्ठावंत, एक स्वाभिमानी असा आपला उमेदवार आहे आणि स्वाभिमानालाच मतदान करून आमदार संजय जगताप यांना प्रचंड बहुमताने आंबेगावकर या ठिकाणी निवडून देणार आहेत. सगळे आंबेगावकर या ठिकाणी स्वाभिमानाच्या बाजूनेच आहेत.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार संजयजी जगताप सर यांच्या प्रचारार्थ आम्ही रॅली काढलेली आहे. या रॅलीला भरपूर लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. लोक महायुतीला कंटाळलेले आहेत, कारण काय बेरोजगारी, महागाई, GST ह्याच्यावरती लोकांनी खूपच त्रासलेले आहे. त्यामुळं आता महाविकास आघाडीचे लोकांनी ठरवलेलं आहे की सगळ्या जनतेने ठरवलेलं आहे की पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे आणि संजय जगताप सरांना बहुमताने विजयी करायचा आहे. पुरंदर हवेली तालुक्याच्या वतीने मी सर्वांना सांगते की संजय जगताप सरांना पुन्हा आपल्याला विधानसभेत पाठवायचं आहे, एवढंच बोलते.
ॲक्च्युली संजय सर जगताप हे नावच काफी आहे. विषय असा आहे, गेल्या 5 वर्षामध्ये जो कामाचा धडाका आहे आणि जो विरोधकांच्या छताडावर बसून काम केलेलं आहे ते कामच बोलतंय, त्यांना बाकी काय करायची गरज नाही. आज ही जनता जमलेली, ही जी गर्दी आहे ती जीवाभावाची गर्दी आहे आणि ह्या गर्दीतनंच दिसून येतं आहे की हे सीट आमचं 100% लागणार आहे सरांचं. आणि ही जी चाललेला प्रचार आहे तो लीडसाठी आहे आणि 100% ही लीडच असणार आहे.